पुरणपोळी म्हटली की ती अगदी 2 दिवस मऊ लुसलुशीत राहील इतकी छान अशी आपण ही पुरणपोळी तयार केली. त्याचबरोबर या पुरणपोळीचा रंग परफेक्ट आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे या पुरणपोळीला अगदी काठापर्यंत पुरण भरलेलं आहे. अगदी एकसारखं आणि भरपूर पुरण असलेली ही पुरणपोळी आज आपण बैलपोळा सणानिमित्त तयार केली. अगदी आजची ही पुरणपोळीची रेसिपी पाहिल्यानंतर मला नाही वाटत की तुम्हाला दुसरी कोणती रेसिपी पाहण्याची गरज आहे. इतकी परफेक्ट आज आपण ही पुरणपोळीची रेसिपी तयार केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण अशा काही 10 महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची पुरणपोळी कधीच चुकणार नाही. आणि कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी मी अशाच पद्धतीने भरपूर टिप्ससहित शेअर करत असते. त्यामुळे सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या भरपूर टिप्स आहेत रेसिपी पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बैलपोळा सणानिमित्त ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत कशी तयार करायची ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ तुम्ही कोणत्याही चक्कीवरून दळून आणलेलं असलं तरीही तुम्हाला ते कापडाने चाळूनच घ्यायचं. अगदी एका पातेल्याला मी आपला जो साडीचा पीस असतो ना तो बांधून घेतला आणि त्यांनी छान असं हे पीठ चाळून घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर हळद टाकायची, हळद जास्त टाकू नका. त्यानंतर चवीसाठी मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि 1 ग्लास एवढंच पाण्याचा वापर करून इतका घट्टसर मी हा गोळा मळून घेतलेला आहे, ही कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा हात लावायचा. तुम्ही कणिक पाहू शकता इतकी घट्टसर मळून घेतलेली आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून खूप घट्टसर अशी कणिक मळलेली, जशी पुड्यांसाठी बनवतो ना तशी. 20 मिनिटासाठी अशीच झाकून ठेवली. 20 मिनिटं झालेली आहे, हलकीशी भिजलेली आहे. त्यानंतर आपण यावर तेल टाकलेलं आहे, त्यानंतर पाणी टाकलेलं आहे. पाणी साधारणतः या ठिकाणी अर्धा कपाला थोडंसं कमी एवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला ही कणिक मळून घ्यायची, कारण पुरणपोळी बिघडते ती सुरुवात कुठून असते तर कणिक मळण्यापासून असते. त्यामुळे कणिक मळताना जर अशा पद्धतीची तुम्ही जर मळली तर तुमची पुरणपोळी कधीच फुटणार नाही. त्यामुळे ही दुसरी टिप्स आहे. सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणजे तुम्ही वस्त्र गाळ करून हे पीठ गाळून घ्या. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे कणिक अगोदर पूर्णपणे घट्टसर मळून घ्या, सुरुवातीला सैल मळू नका. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे कणिक 20 मिनटं भिजवल्यानंतर अशा पद्धतीने पाणी आणि तेल टाकून ही कणिक मळून घ्या. जोपर्यंत ही कणिक आपल्या हाताला चिटकायची बंद होत नाही तोपर्यंत ही कणिक मळून घ्या. आता तुम्ही पाहू शकता ही कणिक मी मध्ये अर्धा कप पाणी आणि तेल टाकून मी ही कणिक कशा पद्धतीची मळली, अजिबातही हे पीठ हाताला चिटकत नाही. ही 4 नंबरची टिप्स झालेली आहे. त्यानंतर आता थोडीशी सैल कणिक ठेवायची आहे. ही 5 नंबरची टिप्स, कारण पुरणपोळी करण्यासाठीची कणिक ही घट्टसर ठेवू नका, सैल ठेवा.
6 नंबरची टिप्स म्हणजे आपण याला तेल लावायचं. पुन्हा एकदा छान अशी ही मऊसूत करायची आणि मळल्यानंतर तुम्ही जर कणिक पाहाल तर अगदी पेढ्यासारखी तयार झालेली अशा पद्धतीची कणिक असायला हवी. हे पहा, खूप चकाकी असलेली आणि अगदी छान अशी ही कणिक तयार झाली आहे. कणिक आपण झाकून ठेवूया छान अशी भिजण्यासाठी. तोपर्यंत या ठिकाणी 1.5 आठवा एवढी डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणशाल की पुरणसाठी डाळ तर खूप घेतली आणि पीठ तर खूप कमी घेतलं, परंतु अशा पद्धतीने मी 2 उंडे करून हे पीठ मळून घेतलेलं आहे. एकदाच न मळता 2 वेळेस करून हे पीठ मळलेलं आहे. 8 ते 10 म्हणजे साधारणतः 12 लोकांपर्यंत होणार आहे, परंतु कमीत कमी 8 लोकांसाठी 4 ते 5 शिट्ट्या करायच्या. पुरण छान असं शिजून घ्यायचं. पुरण अशा पद्धतीचं शिजलेलं असेल, जितकं जास्त मौसूद तुमचं पुरण शिजलेलं असेल तितकी पुरणपोळी तुमची छानच होणार आहे. ही 6 ते 7 नंबरची टिप्स आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं. 8 नंबरची टिप्स म्हणजे त्यामध्ये सर्व पाणी हे काढून घेतलेलं असायला हवं आणि या पाण्यापासून जी कटाची आमटी केलेली आहे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला कालच्या भागामध्ये दाखवलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही ती पाहू शकता. आता या ठिकाणी यामधील पूर्ण पाणी रिमूव्ह झालेलंच असायला हवं. हे पहा, अशा पद्धतीने त्यामधील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता स्टीलच्या कढईमध्ये आपण हे पुरण छान असं परतवून घेणार आहोत. नंतर ज्या आठव्याच्या मापाने आपण डाळ मोजून घेतली त्या आठव्याच्या आपण समजा 1 आठवा जर तुम्ही डाळ घेतली तर त्यासाठी 0.75 आठवा एवढी साखर घ्यायची आहे. अगदी तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक करू शकता. अगदी 10 ते 12 लोकांसाठी म्हणाल तरी ही पुरणपोळी ही पुरणार आहे. अशा पद्धतीचं एवढं पुरण घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर कणिक देखील मळण्याचा अंदाज घ्यायचा असेल तर तुम्ही या आठव्याच्या साहाय्याने अगदी 1.5 आठवा एवढंच पीठ तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे, 1.5 ते 2 आठवे. आता सुरुवातीला मी 1 आठव्याचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा 1 आठव्याचं पीठ मळून घेणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्यामध्ये उलथणी ठेवली की तेव्हा ती सरळ राहते, तेव्हा समजून घ्यायचं की पुरण आपलं परतवून व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. पुरण परतवून झाल्यानंतर ते पुरण यंत्रातून छान असं दळून घेतल्यानंतर मोठ्या परातीमध्ये पसरवून थंड करून घेतलं. त्यानंतर जायफळ आणि विलायची पावडर टाकलेली आहे. पुरण तयार आहे, त्याचबरोबर आपली कणिक देखील तयार आहे. पुरणपोळी करायला सुरुवात करूया. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. लगेच पुरणपोळीसाठी सुरुवात करणार आहोत. पुरणपोळी करण्यासाठी पुरण जास्त घ्यायचं आहे आणि कणकेचा जो उंडा घ्यायचा आहे ना तो खूप कमी असा घ्यायचा आहे. उडदाचा पापड करण्यासाठी जेवढा उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा एवढा हा उंडा घ्यायचा. अशा पद्धतीने छान अशी लाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण पुरणाचा देखील छान असा गोल उंडा तयार करून घ्यायचा आणि तो यामध्ये भरायचा. आता तुम्ही पाहू शकता जेवढी तुम्ही कणकेचा उंडा घेतलेला आहे ना त्याच्या 2 पट तुम्हाला पुरण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उंडा तयार करून घ्यायचा. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने उंडा तयार करून घेता तेव्हा तुमची पुरणपोळी अजिबातही फुटत नाही.
त्यानंतर अशा पद्धतीने तयार केल्यानंतर तो सर्व बाजूने व्यवस्थित असं पुरण पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पुरण व्यवस्थित उंड्यामध्ये व्यवस्थित एकसारखं करून घेतात ना, तेव्हा तुमची लाटलेली पुरणपोळीमध्ये पुरण हे काठापर्यंत असतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखं पुरण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. ही 9 नंबरची टिप्स आहे. अशा पद्धतीने मी सर्व बाजूने एकसारखं पुरण या उंड्यामध्ये व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने तुम्हाला ही पुरणपोळी लाटून घ्यायची. हे पहा, अगदी जास्त जोर देऊ नका, अगदी हलक्या हाताने लाटणं धरून तुम्हाला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर अगदी नवशिके असाल तर तुम्ही पुरणपोळी लाटताना पोळी न हलवता तुम्ही पोलपाट असा फिरवून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुरणपोळी लाटणं सोपं जाईल. आता मला खूप सारा अनुभव आहे, त्यामुळे मी पुरणाची पोळी जरी अशी हलवली तरी ती अजिबातही फाटत नाही आहे, अगदी एकसारखी. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे पुरणपोळी जास्त जाड ठेवू नका, पातळ अशी लाटून घ्या. आता तुम्ही तेलाचा, तुपाचा कशाचाही वापर करून ही पुरणपोळी भाजून घेऊ शकता. तवा छान असा गरम झालेला आहे. आता पुरणपोळी करण्यासाठी तवा जास्तही गरम करू नका किंवा जास्त कमीही ठेवू नका. त्यानंतर त्यावर वितळून घेतलेलं साजूक तूप टाकलेलं आहे, त्यावर मी ही पुरणपोळी टाकलेली. आता हा जो तवा मी वापरलेला आहे ना, त्याला पुरणपोळी अजिबातही चिटकत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने ती छान अशी त्यावर फिरवलेली आहे. तुम्ही न फिरवता देखील एका बाजूने छान अशी पुरणपोळी भाजून घ्या, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या बाजूने फिरवून घ्या. आता तुम्ही जर नवशिके असाल, थोडाफार अनुभव असलेले असाल तर पुरणपोळी जास्तही वेळा ती पलटवू नका, एका बाजूने छान अशी भाजून घ्या, थोडासा जास्त तुपाचा तेलाचा वापर करून त्यानंतर दुसऱ्या बाजूने ती भाजून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने छान असं वितळलेलं तूप लावून ही पुरणपोळी अगदी खरपूस अशी भाजून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता पुरणपोळीला अगदी छान असा रंग आलेला आहे, अगदी एकसारखी तयार झालेली आहे आणि पुरणपोळी कितीही आपण उलटवली तरीही ती अजिबातही फुटत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला आणखीन एक पुरणपोळी मी तयार करून दाखवते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरण जर तुमचं थोडंसं पातळ असेल, बरोबर खूप कोरडं असं असेल तरीही तुमची पुरणपोळी ही फुटू शकते. त्यासाठी पुरण देखील अगदी व्यवस्थित असं परतवलेलंच असायला हवं. पुरणामध्ये जेव्हा उलटणी आपण अशी उभी करून ठेवतो ना, त्यावेळी समजायचं की पुरण छान असं आपलं परतवून तयार झालेलं आहे. त्याचबरोबर पुरण पूर्णपणे थंड करून घ्या. कणिक देखील तुमची अगदी व्यवस्थित अशी मळलेली असेल, छान अशी भिजवलेली असेल, परंतु पुरण जर तुमचं पातळ किंवा कोरडं असेल तरीही तुमची पुरणपोळी फुटू शकते. हे पहा, सर्व पुरणपोळीमध्ये अगदी व्यवस्थित असं पुरण आपण एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पुरणपोळी लाटलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हलक्या हाताने अगदी पटपट अशी ही पुरणपोळी लाटत आहे, कारण मला खूप साऱ्या पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहे, त्यामुळे मी थोडीशी व्हिडिओ तुम्हाला फास्ट बनवून दाखवत आहे.
हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान अशा आपण या पुरणपोळ्या तयार करून घेत आहोत आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला आणखीन ही दुसरी पुरणपोळी तयार करून दाखवत आहे. सर्व पुरणपोळ्या माझ्या अशाच पद्धतीच्या एकसारख्या अशा तयार होणार आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. या रेसिपीमध्ये तुमच्या बऱ्याचशा शंका मिटल्या असतील असं समजते आणि याशिवाय जर तुम्हाला आणखीन पुरणपोळीबाबत काही शंका असतील तरीही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हे पहा, छान अशी पुरणपोळी आपली या ठिकाणी बनवून तयार होत आलेली आहे. आता साधारणतः मी तुम्हाला एकच कणकेचा उंडा या ठिकाणी मळून दाखवलेला आहे, भिजवून कणिक दाखवलेली आहे. तशाच पद्धतीने मी आणखीन एक कणकेचा उंडा भिजवून तो बाजूला ठेवलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी ही पुरणपोळी तयार केलेली आहे. एवढ्या कणक्यामध्ये साधारणतः माझ्या 10 पुरणपोळ्या तयार होणार आहे आणि दुसऱ्या कणक्यामध्ये देखील 10 ते 12 पुरणपोळ्या तयार होणार. म्हणजे साधारणतः आपल्या एवढ्या पुरणामध्ये 20 ते 25 पुरणपोळ्या म्हणजे 10 ते 12 लोकांसाठीच्या पुरणपोळ्या या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. छान मऊ लुसलुशीत आणि न फुटणारी भरपूर पुरण असलेली ही पुरणपोळी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. आणखीन 2 पुरणपोळ्या मी तयार करते. अशा पद्धतीने तुम्हाला 4 ते 5 पुरणपोळ्या मी बनवून दाखवते. हे पहा, ही तिसरी पुरणपोळी देखील तशाच पद्धतीची झालेली आहे आणि चौथी पुरणपोळी देखील तशाच पद्धतीची छान अशी तयार झालेली आहे. आता आपण या एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. या बैलपोळ्याला अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. थंड झाल्यानंतर देखील किती लुसलुशीत आहे हे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज माझ्या चॅनलवर नक्कीच शिकायला मिळतील. त्याचबरोबर रेसिपी जर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मी तुम्हाला एक पुरणाची पोळी फोडून दाखवते की किती काठापर्यंत आपली ही पुरणपोळी असलेली ही पुरणाची पोळी तयार केलेली. हे पहा, छान अशी आपली ही अगदी काठापर्यंत पुरण असलेली ही पुरणाची पोळी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. आणि त्याची जी वरील लेअर आहे ती पाहू शकता खूप पातळ अशी आहे आणि अगदी 2 दिवस जरी ठेवली ना तरी तुमची पुरणपोळी एवढी मऊ लुसलुशीत तशीच राहणार. त्याचबरोबर अगदी काठापर्यंत भरपूर पुरण आपण भरलेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.